पासून तर एकदम मृद आणि जलसंधारणपर्यंत. सामान्य प्रशासनमध्ये अध्यक्ष महोदय मंजूर पदे आणि भरली पदे आणि रिक्त पदे याच्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर जवळजवळ दोन हजार तीनशे त्र्याहत्तर पदे रिक्त आहेत. गृह विभागामध्ये सत्तावन्न हजार बारा पदे रिक्त आहेत. महसूल आणि वन विभागामध्ये सतरा हजार आठशे बावीस पदं रिक्त आहेत. असे अडीच लाख पदं सध्याच्या परिस्थितीत अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. आज जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आज नगरपालिकेला अध्यक्ष सीओ नाही, एक एक सीओ चार चार नगरपालिका पाहतात. एक एक ग्रामसेवक पाच पाच गावाची गावाचं काम त्यांच्याकडे असतं, पटवारी नाही. आणि मग अशा पद्धतीने सर्व विभाग आहे अध्यक्ष महोदय आपण भरती करताय चांगला आहे, पण अजून गतीने अडीच लाख पदं अजून रिक्त आहे, अडीच लाख पदं अजून रिक्त आहे. ही पदं प्रत्येक विभागाची लवकरात लवकर भरली पाहिजे. या दृष्टीनं शासनाने अजून गतीने काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
ते अध्यक्ष महोदय, देशमुख साहेबांनी सांगितलं ते योग्यच आहे. फक्त पहिल्यांदा त्यांनी अभिनंदन केलं असतं आमचं तर बरं वाटलं असतं की एक लाख पदं दोन वर्षामध्ये ट्रान्सपरंट पद्धतीने या सरकारने भरली. आणि आपल्याला माहिती आहे ही काही पदं आज रिकामी नाही आहेत. हा नाही नाही चौदा सालापासून नाही, तुम्ही जेव्हा सहावं पाचवं वेतन आयोग लागलं त्यानंतर पदभरती बंद केली होती, ती सुरू मीच केली मुख्यमंत्री म्हणून, आणि आता या सरकारमध्ये झाली. त्यामुळे असं नाही आहे. आता आपण जर जेवढं मागे जाऊ ना तेवढे सांगाडेच बाहेर पडतील. त्यामुळे आपण काय आहे की आपल्याला भविष्याचं पाहायचं आहे, भविष्याचं जे आहे ते आपण पाहूयात, भविष्यात चांगलं काय करता येईल. त्यामुळे देशमुख साहेबांनी सांगितलं अजूनही रिक्त जागा आहेत. यावेळी आपल्याला जवळपास वेगवेगळ्या विभागांमध्ये साठ टक्के ऐंशी टक्के अशा जागा भरण्याची परवानगी मिळालेली आहे. फायनान्स विभागाने ती परवानगी दिलेली आहे. त्यामुळे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आता एक लाख पदं भरली म्हणून थांबलो नाही आपण, आपण अजून पदं भरणार आहोत. त्यामुळे हा भरणार, नक्की भरणार.
प्रश्न क्रमांक चार.